अंजली दमानिया महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सामाजिक क्षेत्रात व प्रसिद्धी माध्यमात गाजत असलेलं एक नाव. खरं तर या महिला नायिकेनं महाराष्ट्रातील गुन्हेगारी, बलात्कार, हत्या या क्षेत्रात निर्भीडपणे प्रसिद्धी माध्यमात येऊन काही सत्य शोधण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो खरोखर कौतुकास्पद आहे. याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहत आहात BBC Kaij live. Maharashtra आणि देशात गुन्हेगारी, भ्रष्टाचार, हत्या असतील किंवा बलात्कार असतील, या सगळ्याच क्षेत्रात प्रचंड वाढ झाली आहे. अशावेळी समाज मात्र शांत बसून सगळं बघतो आहे. म्हटलं जातं, खरं तर एखादा अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा खरा गुन्हेगार असतो. असा हा समाज आजचा प्रमुख गुन्हेगार आहे. आजच्या समाजामध्ये सामाजिक क्षेत्रात येऊन समाजासाठी लढणारी माणसंच आता शिल्लक राहिलेली नाही आहेत. काही प्रयत्न अण्णा हजारेंनी केला मागच्या काळामध्ये, काही प्रयत्न इतरही सामाजिक क्षेत्रातील वेगवेगळ्या लोकांनी केला. मात्र आज अशी स्थिती आहे, प्रत्येक राजकीय पक्षाला लोक असे जोडले गेलेले आहेत की जन्मलेलं मूल आता कोणत्या कोणत्या राजकीय पक्षाच्या नावानं जन्म घेऊ लागलेला आहे. इतकी भयान स्थिती आहे. मी आणि माझं घर यापेक्षा दूरदृष्टी असलेला समाज आज पाहायला मिळत नाही आणि त्यामुळं स्वार्थानं बरबटलेल्या समाजामध्ये अत्यंत गंभीर स्वरूपाच्या घटना आजपर्यंत घडल्या. तेवढ्या वेळापुरती जसा मेलेल्या सापानं शेपूट वळवळावं तशी थोडी वळवळ समाज करतो आणि पुन्हा शांतपणे पडून राहतो. असंख्य वेळा असं घडलेलं आहे. एकामागे एक संवेदनशील प्रकरणं घडत गेली. प्रत्येक वेळीस वाटत होतं की आता समाज खूप मोठा जागा होऊन किंवा जागृत होऊन मोठा एक काहीतरी बदल घडून आणेल, पण असं कधीच झालं नाही. प्रत्येक गंभीर स्वरूपाची घटना आम्हाला दुसऱ्या दिवशी अतिशय कमी स्वरूपाची वाटू लागलेली आहे. येणारा प्रत्येक दररोजचा वेगवेगळा जो गुन्हेगारीचा प्रकार आहे तो आम्हाला छोटा वाटू लागलेला आहे आणि त्यामुळं समाज मात्र जाग्यावरच आहे. मी आपल्याला म्हटलं, समाजात काम करणारी माणसंच राहिलेली नाहीत आणि जी काही थोडीफार काम करतात त्यांच्यावर लगेच कुठले ना कुठले आरोप केले जातात किंवा त्यांना कुठल्या तर कुठल्या राजकीय पक्षाशी जोडलं जातं. कारण गुन्हेगारी, बलात्कार, हत्या या विरोधात काम करताना असे लोक कोणत्या ना कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते असतात आणि किंवा नेते असतात. अशावेळी त्यांच्याबद्दल कुठलंही प्रकरण उचललं की लगे लागलीच त्याच्या विरुद्ध पक्षाच्या नावानं त्यांना जोडलं जातं. असंच चाललेलं आहे. मात्र ठीक आहे, आम्ही हेही मान्य करतो की काही तुरळक लोक खरोखर काही राजकीय पक्षांशी संबंध ठेवून सामाजिक क्षेत्रात काम करत असतील, नाही म्हणता येत नाही, परंतु बहुतांशी लोक प्रामाणिकपणे हे काम करणारे आहेत. मात्र त्यांना काम करण्याच्या अगोदरच आपण कुठल्या ना कुठल्या एखाद्या आरोपानं जोडून ठेवतो आणि म्हणून कदाचित अनेक वेळा या लोकांचा मनोबल खचतं.
परंतु तरीही काही माणसं अशी आहेत की जी निर्भयपणे काम करतात. मी असं म्हणेन की त्यापैकी एक म्हणजेच आजची एक महिला नायिका अंजली दमानिया. कारण अंजली दमानिया यासाठी की महाराष्ट्रात पुरुषप्रधान संस्कृती आहे, लोक म्हणतात की आम्ही अमुक पुरुष असं, पण ज्या पुरुषाची हिंमत नाही आज या राजकीय लोकांच्या विरोधात बोलण्याची, कारण राजकारण किती गंभीर झालेलं आहे, किती गुन्हेगारी स्वरूपाचं झालेलं आहे आपल्या सगळ्याला माहिती आहे. राजकारणावर बोलणं किती अवघड आहे हे बी माहीत झालेलं आहे, कारण त्यानंतर तुम्हालाच त्यामध्ये टार्गेट केलं जातं, तुम्हालाच कुठल्या तरी प्रकरणात ओढलं जातं आणि तुमचे संसारिक माणसं आहेत, कुठं ना कुठं थोडी चूक प्रत्येकाकडून झालेली असते, ती खूप मोठी दाखवून अशा लोकांच्या विरोधात षडयंत्र रचले जातात. अंजली दमानिया खरं तर आम आदमी पार्टीमध्ये सुरुवातीला काही दिवस त्यांनी काम केलेलं आहे. मी सुद्धा त्या पार्टीमध्ये जेव्हा सुरुवातीच्या स्टेजमध्ये एक देशाची चांगली पार्टी किंवा पक्ष जो गरज आहे, कारण चांगल्या लोकांनी राजकारणात आलं पाहिजे असं सगळेच म्हणतात, पण जायचं कुठं, कोणत्या पक्षात जायचं, त्यावेळेस आम आदमी पार्टीसारखा पक्ष आम्हाला किंवा आमच्यासारख्या वैचारिक लोकांना वाटला म्हणून आम्ही त्यांच्यासाठी काम केलं. परंतु महाराष्ट्रात तो पक्ष फार काही आणखी जोर धरू शकला नाही, म्हणून आम्ही म्हणजे त्याच्या कामाच्या प्रतीक्षेत आहोत. परंतु अंजली दमानिया याही या पक्षाच्या सुरुवातीच्या महाराष्ट्राच्या एक प्रमुख म्हणून, प्रमुख नेत्या म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आता या ठिकाणी पक्ष म्हणून बाजूला सोडू, कारण मी म्हणलं की एक मोठा वर्ग आहे समाजामध्ये जो की राजकारणापेक्षा सामाजिक क्षेत्रात काम करणारा जर पक्ष असेल एखादा किंवा लोकांच्यासाठी काम करणारा पक्ष असेल त्याशी जोडलेला आहे. आणि म्हणून आम आदमी पार्टीसारख्या काही पक्षांशी असे कार्यकर्ते जोडले गेले, त्यांच्याकडून अशी कामं नक्की निर्भयपणे होऊ शकतात. अंजली दमानिया यांनी गेली काही दिवसापासून, मी म्हणेन की एक वर्ष दीड वर्षापासून किंवा त्याही अगोदरपासून, खरं तर त्याच्या अगोदरही त्यांनी अनेक नेत्यांना तुरुंगात पाठवण्याचं कामही केलेलं आहे, त्याविषयीची चौकशी करायला लावलेली आहे. माहिती अधिकारातून अचूक माहिती घेणं आणि त्या आधारे शासनाला नमवणं हे किती शक्य आहे हे अंजली दमानिया यांनी दाखवलेलं आहे. म्हणून समाजात कुणी असं म्हणू नये की हे होऊ शकत नाही, होऊ शकतंय, पण तुम्हाला करण्याची इच्छा नसते. कारण असे जर सत्य उघडे आपण केले तर आपल्यावर कुणीतरी हल्ला करू शकतं, आपल्याला कुणीतरी टार्गेट करू शकतं, आपल्याला कुणीतरी लक्ष करू शकतं, असं वाटल्यामुळे असे लोक काही काम करत नाहीत. मात्र अंजली दमानिया यांनी खरोखर या गेली मी म्हटलं की एक वर्षभरात जे काम केलेलं आहे ते कौतुकास्पद आहे. आणि विशेष म्हणजे त्यांच्या कामामध्ये कुठला एक पक्ष नाही, कुठला एक विशिष्ट गट नाही, समूह नाही, तर त्या ज्या प्रकारे समोर काही माहिती मिळेल त्या त्या वेळी त्या त्या नेत्यावर त्यांनी प्रहार केलेला आहे. आणि असंच करणं खूप गरजेचं आहे. सध्याच्या स्थितीमध्ये एक महिला इतक्या निर्भयपणे काम करते, याचा या देशातील, या राज्यातील तरुणांनी खरं तर विचार केला पाहिजे. आपल्यात काय कमी आहे? का आम्ही कुणाचं तरी लाचार गुलाम होऊन अशा प्रकारे जगतोय? कुठंतरी बॅनरबाजी लावत कुठल्या तरी नेत्यांच्या दारात पाणी भरतोय. खूप स्वाभिमानी आहात ना युवकांनो, तर अंजली दमानिया यांचं अनुकरण करा. अंजली दमानिया आज तरी ठीक आहे, उद्या त्यांनाही कुठल्या तरी पक्षाच्या नावानं जोडलं जाईल किंवा कदाचित सुप्तपणे त्या जर कुठं दोषी ठरल्या तर ते त्यांना ते स्वीकारावं लागेल. जर त्यांच्याकडून त्या चुका झाल्या किंवा खरोखर त्या कुठल्या राजकीय पक्षासाठी त्यांनी काम करत असल्या तर उद्या ते उघड झालं तर त्यावेळेस त्याचा नक्की विचार करावा लागेल. पण आज तरी त्यांच्या वागण्यातून, बोलण्यातून आणि काम करण्याच्या पद्धतीतून त्या निर्भयपणे, निपक्षपणे काम करत आहेत हे आम्ही नक्की म्हणू शकतो आणि तसा दावाही करू शकतो. कारण माणसाच्या जीवनाचं उद्याचं काही सांगता येत नाही, पण आज मात्र आम्ही त्यांचं मूल्यांकन करताना एक निर्भय नायिका आज महाराष्ट्रात काम करत आहे असं नक्कीच आम्हाला म्हणावं लागेल. आज मी समाजाला विनंती करेन, कारण समाज इतका घातक रसायन आहे, सगळ्यात जास्त समाज आहे. मी मगाच म्हटलं की एक तर हा स्वतः कुठल्या लढ्यात उतरत नाही, संघर्षात उतरत नाही आणि जे लोक कामं करतात त्यांनाही साथ देत नाही, असा समाज आहे. अपेक्षा तर खूप मोठी धरतो की देश बदलला पाहिजे, समाज बदलला पाहिजे, राज्य बदललं पाहिजे, मात्र स्वतःचं योगदान अजिबात देण्याची कुणाचीच इच्छा नाही आहे. आमचं म्हणणं असं आहे की जर अशी वृत्ती ठेवली तर बदल कधीच होणार नाही. मोजक्या लोकांनी कितीही संघर्ष केला तरी त्यांच्या आयुष्याला मर्यादा आहेत. म्हणून आमचं म्हणणं आहे की किमान समाजानं जे लोक लढतायत त्यांना निपक्षपणे साथ दिली पाहिजे, त्यांच्या मागे खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे. अंजली दमानिया आपण बघत असाल की साधं प्रोटेक्शन नाही आहे इथं. आमदार खासदारांना ज्यांना लोकांनी निवडून दिले त्यांना कसली भीती असली पाहिजे? लोकांचं एवढं मत त्यांच्या मागं असताना त्यांना भीती कुणाची आहे? तरी पोलीस प्रोटेक्शन घेऊन आमदार खासदार आज मंत्री रस्त्यावर फिरतात, पण अद्याप अंजली दमानिया अत्यंत गंभीर अशा प्रकरणात काम करत आहेत. अनेक संतोष देशमुख प्रकरण असेल किंवा इतरही अनेक प्रकरणात त्यांनी जे काम केलेलं आहे हे अतिशय गंभीर आहे. अशावेळी त्यांना खरं तर सुरक्षा असणं खूप गरजेचं आहे. आम्ही यापूर्वी एका व्हिडिओमधून म्हटलं होतं, त्यांच्या भोवती असंख्य लोकांचा गराडा असतो. काही वेळा अविचाराने किंवा कुठल्या तरी चुकीच्या पद्धतीनं काहीतरी आपला गैरसमज होऊन त्यांच्यावरही कोणी हल्ला करू शकतो. म्हणून आमची शासनाला विनंती आहे की किमान यापुढे तरी अंजली दमानिया यांच्यासारख्या एका नायिकेला योग्य ते संरक्षण देणं गरजेचं आहे. कारण चाललेलं आहे असं म्हणून चालू देऊ नका, कारण हा समाज आहे, याच्यात वाईट प्रवृत्ती तितक्याच भरलेल्या आहेत. म्हणून आमची एकच समाजाच्या वतीनं आणि सतसत विवेक बाळगणाऱ्या लोकांच्या वतीनं एक विनंती आहे की अंजली दमानिया यांना पोलीस प्रोटेक्शन दिलं पाहिजे आणि शासनानं, महाराष्ट्र शासनानं ते तात्काळ द्यावं, ही अशी आमची मागणी या ठिकाणी नक्कीच आहे. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.